शरीराविषयक 7पेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेले वसीम उर्फ मुकरी सालार, फैसल सालार, जाफर शेटे यांच्याविरुद्ध मोक्का अंतर्गत दोषारोपपत्र सादर करण्यास पोलीस महासंचालकांनी परवानगी दिली आहे. याबाबतची माहिती पोलीस आयुक्तांनी पत्राद्वारे सोमवारी दिली. फैसल अब्दुल रहीम सालार, जाफर मोहम्मद युसुफ शेटे, सईद उर्फ टिपू अब्दुल रहीम सालार, अनिस अहमद उर्फ पापड्या रियाज रंगरेज, अकरम उर्फ पैलवान कयूम सातखेड व वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार यांनी 2015 ते 2025 या 10 वर्षाच्या कालावधीत टोळीचे वर्चस्व राखण्यासाठी आर्थिक फायद्यासाठी हिंसाचाराचा वापर केला. शिवाय ठार मारण्याची धमकी, अपहरण, खंडणी, खुनाचा प्रयत्न असे एकूण 7 दखलपात्र गुन्हे दाखल झाले आहेत. यामुळे त्यांच्यावर पोलीस आयुक्तांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत कारवाई केली. या प्रकरणी वसीम सालार, फैसल सालार, जाफर शेटे या तिघांविरुद्ध मोक्का कायद्याअंतर्गत दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी पोलीस महासंचालकांनीही परवानगी दिली. यामुळे आरोपींवर लवकरच दोषारोपपत्र दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an